तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.
नमस्कार, मी विकास मिरगण, विकासनामा डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय भाजपा संदर्भामध्ये. भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्याकडे निवडणूक विभागाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष असलेले अविनाश कोळी यांनी सुद्धा आज भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये प्रशांत ठाकूर आणि अविनाश कोळी यांनी प्रत्येक उमेदवाराशी, संभव्य माजी नगरसेवक आहे त्यांच्याशी चर्चा करण्यात आली. निवडणुकीच्या दृष्टीने असे प्रत्येकाशी संवाद साधण्यात आलेला आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये कुणासोबत जावं, काय फॉर्म्युला असावं, याच दृष्टीने जे भाजपच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यात आलेला आहे. कोण किती खर्च करू शकतो, कुणासोबत युती करणं आव-, आवश्यक आहे आणि किती जागा द्यावी, यासाठी प्रशांत ठाकूर, अविनाश कोळी यांनी चर्चा करताना दिसून येते. तसेच प्रशांत ठाकूर यांनी, अ, दहिवलीमध्ये जाऊन माजी आमदार सुरेश लाडांची भेट घेतली. या भेटीमध्ये राजकारण काय शिजलं काय येत्या काळामध्ये आपल्याला ते दिसून येणार आहे. मात्र या दोघांमध्ये साधारणपणे वीस ते तीस मिनिटं चर्चा झालेली आहे. त्यामुळे सुरेश लाडांनी आपली भूमिका काय पक्षाला कळवली का, सुरेश लाड आगामी काळामध्ये काय पक्षाला नेतृत्वाला, अ, काय म्हणणं आहे ते सांगितलं आहे का, या सगळ्या गोष्टी थेट नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असावा या दृष्टीने सुरेश लाडांनी प्रशांत ठाकूरांशी काही बोलणं केलंय का, हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कारण सुरेश लाड तीन टर्म आमदार, अनेक वर्षाचा चाळीस पंचेचाळीस वर्ष राज्य, अ, कर्जत मतदारसंघाचा अनुभव, याच दृष्टीने जे आहे आपण जर बघितलं तर या दोघांमध्ये म्हणजे अविनाश लाड, अ, अविनाश कोळी असतील किंवा प्रशांत ठाकूर आणि सुरेश लाड या म-, तिघां नेत्यांमध्ये चर्चा झालेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे या तिघांच्या भेटीमध्ये नेमकी दडलंय का हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र प्रशांत ठाकूर आणि प्रत्येक उमेदवाराशी चर्चा करण्यात आलेली आहे. काय उमेदवार आहे, कोण किती खर्च करू शकतो, काय राजकारण आहे का, या सगळ्या अनुषंगाने ही जे चर्चा करण्यात आलेली आहे.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. विकासनामा, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.